अकोले तालुक्यातील समशेरपूर येथे अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी विविध वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करत अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. उभ्या महाराष्ट्राला परिचित असलेले, एका शोषित समाजात जन्माला आलेले अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवसांची शाळा शिकले, परंतु त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाच्या जोरावर तळागाळातील शोषित पीडित समाजाला कलापथक तसेच पोवाड्याच्या माध्यमातून नवी उभारी मिळवून देण्याचे काम केले. फकीरासारख्या नावाजलेल्या कादंबरीचे लेखन त्यांनी केले. अशा या थोर समाजधुरीणास समशेरपूर परिसरातील नागरिकांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध वक्त्यांनी जयंती कार्यक्रमाच्या आयोजकांचे कौतुक केले आणि अण्णाभाऊ साठे यांचे विचार डोक्यात ठेवून मार्गक्रमण करण्याचा सल्ला दिला. याप्रसंगी मोठ्या संख्येने स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
ठिकाणी कार्य केलेलं आहे आणि अशा ह्या महान कार्य करणाऱ्या माणसांची जयंती फक्त आपण एका दिवसासाठी त्या ठिकाणी साजरी करतो. ही खेदजनक गोष्ट आहे. यांचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे.
जन्म 1 ऑगस्ट 1920 साली सांगली जिल्ह्यातील कुरुंदवाड तालुक्यात, कुरुंदवाड संस्थातील वाळवा तालुक्यात झाला. अवघ्या 1.5 दिवसाची शाळा शिकून या माणसाने अनेक अनेक कादंबऱ्या, अनेक ग्रंथ, अनेक लोकनाट्य, अनेक पवाडे लिहिले. त्यांचे जे लेखन होते हे साता समुद्र पार पोचले. अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्याबरोबर कलापथक लाल बावटा हे कलापथक काढले. त्यांच्याबरोबर कवी अमर शेख, गवाणकर हे अनेक लोकही होते.
अण्णाभाऊ साठे यांचा संघर्ष बघता खूप कठीण. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा साता समुद्रापार रशियामध्ये गाणारे अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून खूप महान कार्य करून आपल्या जीवनात त्यांनी अनेक लेखण्या, कवी, समाजसुधारक असे अण्णाभाऊ साठे यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो.
सांगितलं जायचं पुराणामध्ये की पृथ्वी ही शेषनागाच्या फण्यावर उभी आहे, तर अण्णाभाऊ साठेंनी त्यावेळेस सांगितलं की पृथ्वी हे शेषनागाच्या फण्यावर नसून शेतकरी, मजूर, कामगार आणि कष्टकऱ्यांच्या हातावर तरलेली आहे. म्हणजे असे क्रांतिकारी विचार असणारे हे माणसं सगळे आहेत. आणि ह्या सगळ्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं फार मोठं मोलाचं योगदान त्या कामगार चळवळीत असतील, कम्युनिस्टांची त्यावेळेस कामगार चळवळ ही प्रचंड गाजलेली असायची मुंबईमध्ये. बाकीचे पक्ष एवढे नसायचे, पण कामगारांची बाजू, शेतकऱ्यांची बाजू कम्युनिस्ट पक्ष घ्यायचा. आणि त्या काळामध्ये कम्युनिस्ट पक्षांसाठी जे कामगार गोळा व्हायचे, जे मुंबईकर गोळा व्हायचे, त्यांना चेतवण्याचं काम, त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देण्याचं काम अण्णाभाऊ साठे हे आपल्या लेखणीतून याच्यातून करायचे.
या तरुण मित्रमंडळींनी जो आजचा उपक्रम केला आहे अतिशय चांगला आहे. परंतु आजच्या युगात पाहिलं की आपण महापुरुष हे ठराविक समाजापुरते मर्यादित झाला आहे, हा आमचा तो तुमचा. परंतु महापुरुष ही कोणा एका समाजाची त्याच्यावर शिक्का न पडता तो सर्व समाजाने त्याला स्वीकारलं पाहिजे आणि सर्वांनी त्यासाठी सर्वांनी त्याला महापुरुषांचं योगदान सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे.
की ज्या कालखंडामध्ये अण्णाभाऊ साठेंनी हे जनजागृतीचं काम केलं, तो कालखंड अगर आज आठवला तर आज आपण अतिशय सुखात आहोत. तो कालखंड अतिशय भयंकर असा कालखंड होता. त्या कालखंडामध्ये आम्ही जेवढे आज एकत्र जमलो, सगळ्या समाजाचे अशी लोक त्या काळात जमत नव्हती. त्या काळामध्ये स्पृश्य, स्पृश्य, अछूत अशी भयंकर अशी प्रथा त्या काळामध्ये होती.
या कार्यक्रमाचं आयोजन करणारी जी मंडळी आहे त्या सर्वांना प्रथमतः धन्यवाद. माणूस कुठल्या समाजात जन्माला आला याचा त्याच्यावर मोजमाप न करता त्याच्या बुद्धिमत्तेवर त्याचं मोजमाप झालं पाहिजे. अण्णाभाऊंचं 1.5 दिवसाचं शिक्षण, परंतु स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये त्या काळात आत्ताच्या सारखी कुठलीही सुविधा नव्हती. टीव्ही नाही, रेडिओ असायचा, कुठेतरी गावात एखाद दोन घरात असायचा, त्याच्यावर बातम्या ऐकल्या जायच्या. अशा परिस्थितीमध्ये जनजागृती करण्याचं महत्त्वाचं साधन जर असेल तर कलापथक ही त्यावेळची खरी साधनं होती. आणि अशा साधनातून महाराष्ट्र स्वतंत्र महाराष्ट्र करत असताना मोरारजी भाईंच्या हेकेखोराला 105 बळी देऊन जी जागृती झाली त्या जागृतीमध्ये अण्णाभाऊंचा सर्वात मोठा वाटा होता.
साहित्यरत्न लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आज त्यांची 104वी जयंती आहे. खरं तर अण्णासाहेब अण्णाभाऊ साठेंची जीवनपट सर्वांनी वाचला. अण्णाभाऊ साठे काय होते, अण्णाभाऊ साठे कशासाठी लढले, परंतु मी अध्यक्षीय पदावरून सांगतो की अण्णाभाऊ साठे श्रमिकांसाठी लढले, कष्टकऱ्यांसाठी लढले. जो शोषित वर्ग आहे, जो कष्टकरी वर्ग आहे, जो दबलेला आहे, जो पिचलेला आहे, त्याच्यासाठी अण्णाभाऊ साठे लढले.